परिपाठांतर्गत गोष्ट घेऊन येत आहे साक्षीताई.
आजेर गोष्ट, गोष्टीर नाम घमंडी डोक चतुर डोकरी. एक गाम रच, ओ गामेन एक डोकरी रेती ती. ऊ डोकरी वर छोरीर घर जाय, वर छोरीर घर नि, निकळी ती. जनोन वाटेन एक एक वाघ सापडो. ऊ वाघ केलागो, डोकरी डोकरी तोन म खाऊ काय? जन डोकरी केला, बेटा म मार छोरीर घर जाऊचू, पुरी भजा खाऊचू, जाड जुड होऊचू, पस तू मन खो. जन जन वाघ केलागो ठीक छ. जन डोकरी आंग निकळच आणि आंग वन आजी एक सिंह सापडच. उ सिंह कच, डोकरी डोकरी म तोन खाऊ काय? जन डोकरी कच, बेटा म मार छोरीर घर जाऊचू, पुरी भजा खाऊचू, जाड जुड होऊचू, पस तू मन खो. जन डोक जन वा जन सिंह कच ठीक छ. जणू डोकरी आजी आंग चल जा. जन ओन एक कोल्हा सापडच. उ कोल्हा कच, डोकरी डोकरी म तोन खाऊ काय? जन डोकरी कच, बेटा म मार छोरीर घर जाऊचू, पुरी भजा खाऊचू, जाड जुड होऊचू, पस तू मन खो. उ पचू कोल्हा कच ठीक छ. जन डोकरी आंग चल जास आणि वर छोरीर घर कच छोरीर घर जावच आणि वर छोरीन कच, बेटा मन बेटा मन कोल्हा वाघ हे से प्राणी सापडे ते म उंदून गण बारीक गंमत के नाहीचू, तू मन एक मोठोसो भोपळा द. जन जन वर छोरी वन एक मोठो भोपळा दस. जन डोकरी वमे बेजास आणि वो आजी वर घरे निकळ जास. जन वो वाघ नेन आजी सापडस आणि कच, भोपळा भोपळा तने एक डोकरी दिखाई काय? जन डोकरी कच म जन भोपळा कच, मन एकी बी डोकरी दिखाई कोणी. जन आजी अंग जावच, आजी विचारायचो, पण डोकरी कच, मन एकी बी डोक मन एकी बी डोकरी दिखाई कोणी. पस डोकरी म्हणून हानू चतुरपण कारण उंदवर घर चल जास आणि ओ भेड्या उंदून ओ भेड्या उंदून गंमत केन चल जास. धन्यवाद.